तर मंडळी ST आले आता. कोणती ST हव्या?
लक्झरी.
लक्झरी ST आले मंडळी. नमस्कार मंडळी, कशात? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. तर मी तुम्हा सर्वांचा लाडका mandangadcha omkar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की हा बोललेला गावी जाताना ब्लॉग करू, पण मंडळी गावी येताना काय दाखवायसारखं नसतं रात्रीचं. मी 4:30 वाजता आलो मंडणगडात, तर काय तुम्हाला दाखवणार. तर चला, आत्ता आलो आहे आज गावी. आज 26 तारीख आहे आणि आपण आज चाललो आहे तुळशीत खेळायला क्रिकेटचे सामने. ते बघा पोरं आहेत, अजून खाली आहेत, खालची पोरं आहेत आपली. तर चला डायरेक्ट आता खाली जातो आणि शाळेत जाऊन तुम्हाला जाऊन भेटतो. ऊन बघा किती आहे मंडळी. तर मंडळी बघा गाव किती सुनसान आहे. 26 तारीख आहे आज. आता 10-15 दिवसात पूर्ण आपलं गाव भरेल. आपला साई मंदिर भंडारा आहे आपला 10 मेला साई मंदिरामध्ये. वाडा गेलाय शाळेत. हाय आला आला वाडा आला. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला खाली शाळेत जाऊन भेटतो
आवाज तर स्टँडवर.
स्टँडवर. हव्या बाय. फुलं बघा किती भारी आहेत मंडळी. कसली आहेत रे फुलं? हे बघा वाड्याची BMW. हे काय
बॅट बांधली.
वाड्या वाय आलेले आहे शाळेत ना.
झाली काय?
काय घंटा हलताय हे बघ कसले झाले.
काय लावलेला तिला?
वा, फिट कोणी केलेली?
मी
वाजत पण नाही आता.
माझाही पण नाही. बॅट बॉल
डायरेक्ट आता शाळेजवळ जाऊन भेटूया. बघा पोरं आली सगळी, अजून आपली खालची पोरं यायची बाकी आहेत.
अरे वाजाई पण नाही तिथे.
तर मंडळी ST स्टँडवर आलोय आता. खूप ऊन आहे बघा बाहेर, बघा ऊन बघा किती आहे. अरे बेकार ऊन आहे ना,
बेकार नाही भावा.
बेकार ऊन आहे मंडळी. बघा पोरं येत आहेत आपली. कितीची ST आता?
आता आपल्या यायची.
एकची ST आहे मंडळी, मंडणगडात जाते. आपल्याला काय तुळशीत जायचं आहे, 2 दिवसाचे सामने आहेत. बघूया आज काय होतं. गेल्या टायमाला आता शिमग्यामध्ये आपण गेलेलो सुतारवाडीमध्ये, तिथे आपण नंबर मारला. तिथे काय फायनलची मॅच तुम्हाला दाखवायला नाही भेटली, कारण तिथं कालोख एवढा झाला की जो मॅचच नाही झाली. शेवटी चिठ्ठ्या उडवल्या आणि चिठ्ठ्यांमध्ये आपलाच नाव आला, तो कप लागू झाला आपल्याला लकने. तर काय वाटतं वाड्या, आजचा रिझल्ट काय असेल आपला?
काय नाही. कसं
आजचा रिझल्ट?
आम्ही फुल अपेक्षा करू की आम्हाला नंबर भेटेल, तरी पण आता बघूया कोण घाण करतो ती. मला वाटतं मशा करल घाण.
तर चला आता डायरेक्ट तुम्हाला ST आल्यावर भेटतो. एकची ST आहे आपली.
एकची नाही, 12ची.
किती?
12ची.
12 वाजून गेले
12ची ST गेले खाली, एकची ST राहिले.
का? 12ची ST गेली खाली, ती चल आता.
याला बोलला होतो एकची ST राहिले झाले आता.
तर चला डायरेक्ट तुम्हाला आता ST आल्यानंतर भेटतो.
अरे
ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी ST आले आता. कोणती ST हव्या?
लक्झरी.
लक्झरी
लक्झरी काय
ST आले मंडळी.
हो जपान वा. पाच पावलं तुझ्या पुढे नेलं असतं
म्हणजे आम्हाला फालतुगिरीमध्ये उतरायला लागलंय.
तर ते काय आम्ही तुम्हाला उतरायच्या होता पुढं.
धरणावरच उतरलोय आम्ही. आम्हाला खाली उतरायचं होतं पुढं, पण इथं धरणावरच उतरलोय वरती. चला आता गावात जाऊया. ऊन बेकार आहे. हे बघा रस्त्याचं काम चालू आहे.
Mumbai Goa highway, Mumbai Goa.
Mumbai Goa Highway बघा, ही अशी कामं चालू आहेत कोकणात. चला आता डायरेक्ट गावात जाऊन भेटूया. खालती शाळेजवळ मॅची आहेत त्या मोठ्या मैदानात ना, आंब्याच्या इथं, तिथं मॅची आहेत तुळशीत.
हा.
चला डायरेक्ट आता आतमध्ये जाऊन भेटू गावात. तर मंडळी गावात आलोय आता आपण. गरम एवढं होतंय की पाण्याच्या बाटल्या घ्यायला लागल्या, थंड
चिल एकदम
थंड पाण्याच्या बाटल्या घ्यायला लागल्या. थांबा दाखवतो. बघा तिथं ग्राउंड आहे, तिकडं मॅच आहेत. जाऊ आता आपण थोड्या वेळाने. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बेकार ऊन नाही.
बेकार.
चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी हे बघा मॅच सुरू होते आता. अडकल विरुद्ध तुळशी. कमिटीसोबतच आहे अडकलवाल्यांची मॅच. आणि आज पहिला दिवस आहे त्यामुळे वाटत नाही की जास्त टीम येतील. तर बघूया आज आपला लक कसा असतोय. वाटतोय आज लक आहे आपला फायनलला जायचा.
बघू आता प्लेअरवर आहे आपले असे कर्णधार
कर्णधार काय कॉन्फिडन्स किती आहे मच्छा आपल्याला आज?
आपल्या आता प्लेअर वर मला आता
प्लेअर.
प्लेअरवर अवलंबून आहे ना सगळा. बघूया आपले प्लेअर कसे खेळतील त्यावरती आहे. जर आज फायनलला गेलो तर ठीक, नाहीतर उद्या आलो तर येऊ. पोरांचं मन असेल तर काय.
हो, आमच्या इथं पण मॅच आहेत 2007 पर्यंत आहेत.
हा हा
तरी जे इच्छुक संघ असतील त्यांनी एंट्री भरावी.
हा
अतिशय चांगला ग्राउंड आहे.
हा कुठं ग्राउंड सांग, ग्राउंड.
एवढे बोलून भोमाचे मैदान टॉवर जवळ, घोसाळे गाव, जिल्हा मंडणगड.
हा घोसाळेगाव. <laughs> तर मंडळी, ज्यांना आपल्या सामन्यांमध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी पण आपला व्लॉग, हा आपला व्लॉग उद्याच पडेल. बरं, जर तुमच्यापर्यंत आपला व्लॉग पोहोचला तर बघा, ज्यांना सहभाग घ्यायचा असेल त्यांनी घ्या. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता इथे सामन्याला सुरुवात होते थोड्याच वेळात. आपली काय पोरं येतील तेव्हा आपण एंट्री भरू काय आर. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
तुझ्यासारखा नाही बोलची.
आता मात्र सुरेख चेंडू होता, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा आता मात्र मिड विकेटच्या हातामध्ये धावसंख्या. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख टटवलाय, परंतु धाव बाद होण्याचा प्रयत्न होता, परंतु नाही. धावसंख्या 1 ने पुढे सरसावते. धावसंख्या संख्येच्या हातून आता मात्र पुन्हा एकदा लेग कटर होता, पुन्हा एकदा धाव चांगला टप्पा, पुन्हा एकदा सुरेखरित्या टटवलाय, परंतु सुंदर तितकं क्षेत्ररक्षण. धावसंख्या पुन्हा एकदा 1 ने सरसावते पुढे. आता मात्र मोठा फटका आला, चेंडू सीधा फेकून टाका सीमा रेषा पार. आर्यनच्या संघाचा गोलंदाज समोर अजिंक्य सामना करत. आता मात्र गडी बाद, Ajinkya back to the pavilion. आता मात्र नवीन फलंदाज पाहायला मिळतोय तो मच्छिंद्र. सुंदरता समोरच्या दिशेत डाऊन the ground किती धाव मिळतील? एक धाव पुरी, दुसरीचा प्रयत्न, दुसरी देखील पुरी आणि 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरसावली. धावसंख्या झाली 13. मोठा फटका येणार का या चेंडूवरती? आणि तो येण्याचा प्रयत्न होता, परंतु पुन्हा एकदा मिडविकेटच्या परिसरामध्ये धावसंख्या 1 2 ने वाढते. धावसंख्या 15. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू हवा यात्रेमध्ये गॅपमध्ये चेंडू पडलाय. चेंडू जातोय का सीमारेषा पार? नाही. एक पुरी, दुसरी पुरी, तिसरीचा प्रयत्न, 3 धावा देखील पूर्ण होतील. 3 धावांनी संघाची धावसंख्या वाढेल. धावसंख्या झाली 18. आता मात्र चेंडू हवा यात्रेमध्ये चेंडू जाईल का सीमारेषा पार? नाही. चांगलं क्षेत्ररक्षण दिसलंय मजरांच्याकडून. धावसंख्या 3 ने पुन्हा एकदा वाढेल. बचाव क्षेत्ररक्षण दिसलं ते गोलंदाजाकडून. धावसंख्या 3 ने वाढते. धावसंख्या 21. पुन्हा एकदा अन्सर करीता आणि पुन्हा एकदा सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू. संघाचे खाते काय उघडत नाहीये. आणि आर्याचा आता मात्र पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. नक्की चेंडू काय कळत नाही, चेंडू निर्धाव होतोय. 3 बाकी आणि पुन्हा एकदा सुरेख चेंडू, अन्सर चेंडू मात्र कळत नाहीये, चेंडू काय दिसत नाहीये. आता मात्र नो आणि अवांतर धावेचा चेंडू होता, परंतु अवांतर धावेने संघाचे खाते उघडतो. अजून पुन्हा एकदा चेंडू हवाई यात्रेमध्ये, चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेत आणि गोल जातोय.
नावाजलेला फलंदाज आणि चित्रोलीची शान Ansar back to the pavilion. पुन्हा एकदा आता मात्र जरी माझे काही इथं वाचलाय. सुरेख षटक पाहायला गेलं तर एक चेंडू सलामीचा फलंदाज आहे अजून स्ट्राईक वरती. आता मात्र त्याला देखील चेंडू कळला नाही, चेंडू निर्धाव. 6 चेंडू आणि 21 धावा आणि आता 5 चेंडू आणि 21 धावा कंपल्सरी असतील. 5 मध्ये 21. आता मात्र वाईड आणि वाईडच्या रूपात एका धाव, धावसंख्या 1 ने वाढेल, धावसंख्या 2. आता मात्र चेंडू हवाई यात्रेमध्ये फेकून दिला, चेंडू जातो सीमा सीमा रेषा पार. षटकार, 6 धावा. पुन्हा एकदा नऊ चेंडू आणि अवांतर धावांचा चेंडू फायनलच्या दिशेमध्ये, एक धाव मिळेल. पुढील चेंडू मच्छिंद्र यांचा कमबॅक करायला लागेल. चेंडू पुन्हा एकदा हवाई यात्रेमध्ये, क्षेत्ररक्षक झेलाच्या खाली, चेंडू जाईल का सीमारेषा पार? नाही, झेल नाही. 4 सुटा, 3 सुटावर मुकदमा. तीन पूर्ण, चौथीचा प्रयत्न आणि 4 धावा पूर्ण झाल्यात का? अशीच किरण मात्र दाखवलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या जायची होत्या, धावसंख्या 14. पुढील चेंडू, 2 चेंडू आणि 8 धावा. नक्कीच रोमांचक सामना झालाय. पुढील चेंडू संकेत करता मच्छिंद्रांचा. आता मात्र बॅटची कडा, कंपल्सरी 7 असतील.
बॉलिंग बॉलिंग.
एक मध्ये कंपल्सरी 7, एक मध्ये कंपल्सरी 7 धावा. आणि आता मात्र एक अशी दिसलाय वाईट चेंडू.
तर मंडळी, मगाशीच आपला पहिला राऊंड झाला. त्या राऊंडमध्ये आर्यनने फक्त 6, एक ओव्हरला फक्त एकच रन दिला आहे आणि मच्चाने पण सुंदर अशी गोलंदाजी केली. आपण पहिला राऊंड तर जिंकलो आहे. आता किती राऊंड? आता आपल्याला सेकंड राऊंडला बाय भेटले. भूक लागले म्हणून खातोय, बोलत असाल. सेकंड राऊंडला आपल्याला आता बाय भेटले. आता किती राऊंड खेळायचे आहेत आपल्याला?
दोन.
दोन राऊंड खेळायचे आहेत. आज एक संघ काढतील फायनलसाठी. बघूया काय होतं, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जरा खायला आलोय, पाणी बिणी प्यायला. तर मंडळी, थर्ड राऊंड आपण हरलोय, पण आपल्याला उद्या थर्ड नंबरसाठी चान्स आहे. उद्या पण येणार आहोत आपण. आपल्या इथं उद्या अमावस्याच्या मीटिंग आहे, तर उद्या येऊया. बघा, चाललो आहे आता घरी, संध्याकाळ झाली. बघू उद्या लक असला तर उद्या तिसरा प्राईज तरी मारू आपण. काय
मारू, बघूया, कोशिश.
कोशिश असेल आमची.
कोशिश असाल पण आता.
हा, कोशिश जारी है, हारे पर कोशिश जारी है थर्ड प्राइज के लिए. तर चला, आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो.
तर मंडळी, आत्ता आलो आहे घरी. घरी म्हणजे संध्याकाळीच आलो, आरती विरतीला जाऊन आलो, आत्ता जेवून आलो. जस्ट बोललो ब्लॉग करूया अपलोड जाऊन. तर आजचा विषय असा झाला की आपण म्हणजे 2 दिवसाचे सामने होते, त्यामध्ये आपण आज फायनलला गेलो, पण आपण फायनलला हरलो. मग उद्या आपल्याला 3 नंबरसाठी खेळायचा चान्स मिळणार आहे. हा मचा, जरा सांग म्हणजे उद्याचा काय सीन आहे?
ते 6 संघ होते ना, त्यातनं 3 टीमा वर आल्या.
3 टीम वर आल्या, तर जे आमच्यासोबत खेळले ते डायरेक्ट फायनलला गेले. ते उद्या 1 नंबरसाठी ना, ते 1 नंबरसाठी गेले आणि आम्हाला थर्ड प्राईजसाठी उद्या चान्स आहे. तर त्यांनी आम्हाला 4 वाजता उद्या बोलवलं आहे. तर जायला भेटलं तर ब्लॉग मी नक्की बनवेन, कारण आमची उद्या अमावस्येच्या दिवशी मीटिंगसुद्धा असते गावची. काय माहीत किती वाजेपर्यंत असेल. तर चला मंडळी, जायला भेटलं तर नक्की करेन. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली 1000 सबस्क्राईब फॅमिली कंप्लीट व्हायला आले. तर चला आजच्या ब्लॉगला इथेच एंड करूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.